भुसावळात गणेश मंडळांच्या अध्यक्षांची बैठक संपन्न. भुसावळ शहरात सात ते सप्टेंबर सतरा या कालावधीत मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा होत आहे. गणपती मिरवणुका व विसर्जनाचा कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून गणेशोत्सव कालावधीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी भुसावळ बाजारपेठेचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली चार सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सार्वजनिक गणेश मंडळांच्या अध्यक्षांची बैठक घेण्यात आली होती. सदर बैठकीत स्थानिक गणेश मंडळाचे अध्यक्ष व कार्यकर्ते यांनी रासायनिक गुलालाचा वापर करण्यावर प्रतिबंध करण्याबाबत कळवले आहे. याऐवजी फुलांची उधळण करावी व दिलेल्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी या बैठकीत केले आहे. Awaaj Maharashtra News करिता विनोद बोरदे, भुसावळ.
आणि कृपा करून मी ज्या सूचना सांगितलेल्या आहेत या अ, पोलीस प्रशासनाला सूचना म्हणा, नाहीतर घटिंग म्हणा, नाहीतर मग आदर म्हणा, की कसं तुम्हाला कायद्याच्या चौकटीत राहून आपलं मंडळ चांगलं चांगलं स्थापन करायचं आहे याच्यासाठी प्रयत्न करा. मी तुमची मिरवणूक चांगली कशी निघेल याच्यासाठी प्रयत्न करतो. या ज्या सूचना तयार केल्या ही तुमची मिरवणूक मागच्या वेळेस जसं याचं झालं, अजून कोणाचंही झालं असेल ते होऊ नये म्हणून या सूचना तयार केलेल्या होत्या. तर कृपा करून मला नक्कीच वाटेल की मी जी साथ केलेली आहे तुम्हाला त्याला नक्कीच तुम्ही सर्वजण प्रतिसाद द्याल, एवढंच मी बोलतो. आणि पुढचे जे आठ दिवस आहे आपले, आपल्या सर्वांना गणेशाच्या स्थापनेच्या आणि आठ दिवस तुम्ही चांगले चांगले कार्यक्रम घ्या आणि विसर्जनही चांगलं कराल. ही आपली शेवटची मीटिंग आहे आता, विसर्जनही चांगलं कराल अशा अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.